हॅलो, नमस्कार, मी प्रियंका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतरनं, कारण खूप दिवस झाले मी व्लॉगिंग किंवा रेसिपी काहीच तुमच्यावर शेअर केलं नाही, कारण माझी तब्येतही बरी नव्हती, आवाज पूर्ण बसलेला. मग आवाज जर बसला असेल तर मी कशी व्लॉगिंग म्हणा किंवा रेसिपी तुमच्यावर श शेअर करू शकते, कारण मला आवाजच माझा घसा पूर्ण पॅक झालेला, सर्दी खोकला वगैरे. आणि त्यानंतर घरामध्ये माझी पूजा होती, ह्यापुढे तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा येतील पूजेचे वगैरे. द दररोजचा वेगळा आणि जे माझे पेंडिंग आहेत व्लॉग ते पण मी आता तुमच्यावर शेअर करणार आहे. तर श्रवण श्रवणच्या आणि त्याच्या मित्राची तर छोटूशी पार्टी चालू आहे आणि सृष्टी आणि अतुल गेलेले आहेत आज लग्नाला बाहेर. श्रवला घेऊन नाही गेले म्हणून श्रवला असेच घरी त्याची छोटीशी त्याच्या मित्राबरोबर पार्टी तो करतोय आज. आणि आज आहे थर्टी फर्स्ट, आज ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे दोन हजार तेवीसचा. उद्यापासून दोन हजार चोवीस चालू होईल आपलं, इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष चालू होईल. तर तुम्हा सर्वांना इंग्लिश कॅलेंडरच्या हिशोबाने नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अचानक माझं ठरलं बाहेर जायचं, तर मी आता निघालेले आहे बाहेर. आजचा हा निवांत वेळ होता माझा, पण अचानक सगळं ठरलेलं आहे, तर त्याच्यामुळे मी आता चाललेले आहे बाहेर. तिथे आलेला आहे साठी माहीला भेटायला चाललेले आहे, कारण माहीचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तर बोलले आज आहे निवांत वेळ तर जाऊया. तर तिच्यासाठी खास घेतलेला आहे पिझ्झा, तिला आवडतो तो. तर आता इथं पिझ्झा घेऊन आम्ही निघालेलो आहोत. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर पहिल्यांदा मला बघत असेल तर माझा चॅनेल हा व्लॉगिंग, cooking, लाईफस्टाईल, ट्रॅव्हल ह्या रिलेटेड मी सर्व व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते. तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. हां, असू दे.
आम्ही पण पार्टी केली तुमच्या.
जर तुला तुझ्यासाठी काहीतरी आहे.
ठीक आहे. Thank you.
तर माहीला भेटले, छान गप्पा गोष्टी झाल्या आणि आता निघालेलो आहोत घरी. तर उद्या परत भेटूया एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली आणि हॅप्पी न्यू इयर सगळ्यांना.